तुमचं आराध्य दैवत कोणी असू द्या, तुम्ही कोणत्याही दैवताची उपासना करत असाल, जेव्हा तुम्हाला कोणताच मार्ग सापडत नाही, जेव्हा तुम्हाला कोणताच मार्ग सापडत नाही, त्यावेळेला एक मार्ग निरंतरपणे आपल्यासाठी असतो आणि तो म्हणजे shri swami samarth चरणांचा मार्ग. shri swami samarth चरण धरा, निश्चितपणे मार्ग सापडणार. होय.
गुरुरेव परः काम गुरुरेव दिगंबरा.
स्वामी भक्त हो, स्वामीदेव akkalkotमध्ये मानवी देह धारण करून लीला करत असताना असंख्य जड जीवांवर स्वामींनी कृपा केली, असंख्य जड जीवांवर. आणि shri swami samarth हे परब्रह्म असल्याने, shri swami samarth हे परब्रह्म असल्याने कोणत्याही दैवताचा भक्त त्यांच्याकडे आला, कोणत्याही दैवताचा भक्त त्यांच्याकडे आला तरी त्या प्रत्येक भक्तावर ते कृपाच करत होते. कारण कृपा करणं हा जणू त्यांचा धर्मच आहे. जो जो समोर आला त्याचं प्रारब्ध पाहिलं नाही, त्याचं इष्ट दैवत पाहिलं नाही, त्याचं आराध्य दैवत पाहिलं नाही, केवळ कृपा केली, केवळ कृपा केली. असंच एकदा काय झालं, एका विप्राने त्याला पुत्रप्राप्ती व्हावी म्हणून श्री नृसिंह सरस्वतींना एक नवस केला. काय नवस केला? हे श्री दत्तात्रय, श्री नृसिंह सरस्वती, हे भगवंता, मला पुत्र सुख नाही तरी मला जर पुत्र प्राप्त झाला आपल्या कृपेने तर मी गाणगापूरला येऊन माझ्या पुत्राची मुंज करेन, माझ्या पुत्राची गाणगापूरला येऊन मुंज करेन. झालं, त्याने नवस केला. तो दत्तात्रयांचं स्मरण करतोय, नृसिंह सरस्वतींचं स्मरण करतोय आणि यथावकाश त्यांच्या कृपेने, श्री दत्तात्रेयांच्या कृपेने त्याला पुत्ररत्न झालं. तो काय म्हणाला पुत्ररत्न झाल्यानंतर, अरे हे बाळ अजून शिशु आहे. शिशु म्हणजे, शिशु कोणाला म्हणतात? शास्त्रामध्ये असं सांगितलंय, ज्याने अन्नप्राशन केलं नाही तो शिशु आहे.
ज्याने अन्नप्राशन केलं नाही तो शिशु आहे. अन्नप्राशन केल्यानंतर 3 वर्षांचा होईपर्यंत तो बाल आहे आणि त्यानंतर मौजीबंधन होईपर्यंत तो कुमार आहे. त्यानंतर तो म्हणाला, अरे अजून हा बाल आहे. असं 3 वर्ष झाली. हळूहळू हळूहळू तो देवाला विसरला. माणसाचं काय होतं, त्या जीवासमोर अडचण निर्माण झाली किंवा प्रयत्न करून सुद्धा त्याला यश प्राप्त नाही झालं तर तो स्वामींचा धावा करू लागतो, भगवंताचा धावा करू लागतो आणि स्वामींच्या कृपेने किंवा भगवंताच्या कृपेने त्याला यश आलं, त्याची इच्छा पूर्ण झाली की काही दिवस तो स्मरणात ठेवतो आणि त्यानंतर त्याला विस्मरण होतं. कारण विस्मरण ही एक विलक्षण शक्ती आहे, ती त्याच्या चित्तावर आपला प्रभाव टाकते आणि तो विसरून जातो. मात्र हा जो विप्र होता, 8 वर्ष बाळाला झाली तेव्हा त्याच्या लक्षात आलं, अरे आपण श्री नृसिंह सरस्वतींना म्हणजे श्री दत्तात्रेयांना आपण नवस केला होता की माझ्या मुलाची मुंज मी गाणगापूरला येऊन करेन. त्यानुसार तो आपल्या कुटुंबाला घेऊन, त्या बाळाला घेऊन, कुमार वयातील आपल्या पुत्राला घेऊन तो गाणगापूरला निघालाय. गाणगापूरला जाताना मध्ये akkalkot लागलं, तो akkalkotमध्ये थांबला आणि नंतर त्याने पाहिलं की अरे बापरे, गाणगापूरला पोचून पुन्हा घरी जाईपर्यंत जेवढे पैसे लागतील तेवढे पैसे काही आपल्याकडे नाहीत. मग आता काय करायचं, गाणगापूरला कसं जायचं बाबा, आता श्री दत्तात्रेयांचा नवस कसा फेडायचा? म्हणून त्याने काय केलं, shri swami samarth चरण धरले. एक लक्षात ठेवा, तुमचं आराध्य दैवत कोणी असू द्या, तुम्ही कोणत्याही दैवताची उपासना करत असाल, जेव्हा तुम्हाला कोणताच मार्ग सापडत नाही, जेव्हा तुम्हाला कोणताच मार्ग सापडत नाही त्यावेळेला एक मार्ग निरंतरपणे आपल्यासाठी असतो आणि तो म्हणजे shri swami samarth चरणांचा मार्ग. shri swami samarth चरण धरा, निश्चितपणे मार्ग सापडणार. होय, shri swami samarth चरण धरा, निश्चितपणे मार्ग सापडणार, कारण हे परब्रह्म आहे. हे परब्रह्म आहे. सर्व दैवत त्यांच्याच ठाई वास करतात. होय. आणि त्यामुळे त्या विप्राने स्वामी चरण धरले आणि म्हणाला, महाराज मी काय करू? तर स्वामी त्याच्याकडे पाहतायत. स्वामी काहीच बोलत नाहीयेत. महाराज मी काय करू? स्वामी पाहतात त्याच्याकडे. मी दत्तगुरूंना नवस केला होता की मला पुत्ररत्न होऊ द्या, आणि त्यानुसार मला पुत्र झाला. आणि मी नवस असा केला होता की मी गाणगापूरला येऊन माझ्या मुलाची मुंज करेन. पण आता माझ्या समोर अशी परिस्थिती निर्माण झाली आहे की गाणगापूरला जाऊन त्याचं मौजीबंधन करण्याएवढे माझ्याकडे पैसे नाहीत, तरी मी काय करू? मी इथेच त्याची मुंज केली तर चालेल का? स्वामी त्याच्याकडे बघून हसले. स्वामी त्याच्याकडे बघून हसले आणि स्वामीने मान हलवली. स्वामींनी केवळ मान हलवली. त्याने तोच आदेश समजला आणि त्याने त्याच्या मुलाची मुंज करण्याचा दिवस ठरवला. पैसे कमी होते, पण स्वामींनी ज्याच्यावर कृपा केली, एक लक्षात ठेवा, स्वामींनी ज्याच्यावर कृपा केली त्याला चिंता करण्याचं यत्किंचितही कारण उरत नाही. होय, स्वामींनी ज्याच्यावर कृपा केली त्याला चिंता करण्याचं यत्किंचितही कारण उरत नाही. म्हणून स्वामी भक्तांनी निरंतरपणे निश्चिंतच असावं, निश्चिंतच असावं. होय, आपल्याला निश्चिंत व्यक्ती भेटली तर आपण त्याला विचार, आपण स्वामी भक्त आहात का? तो निश्चितपणे होय म्हणेल, कारण तो निश्चिंत आहे. कारण माझा स्वामी भक्त आपल्या सगळ्या चिंता, भय, काळजी सगळं स्वामी चरणावर सोडतो आणि स्वतः निश्चिंत होतो, कारण त्याला पूर्ण विश्वास आहे. कारण त्याला पूर्ण विश्वास आहे की ही माझी माय माऊली मला चिंतेमध्ये ठेवणार नाही, माझी चिंता ते वाहणार आणि माझं जीवन जे आहे ते उत्तम करणार. आपण फक्त त्यांच्यावर विश्वास ठेवायचा आहे. आपला विश्वास डगमगायला द्यायचा नाही. चिंता करतोस म्हणजे तुझा विश्वास डगमगलाय म्हणून तू चिंता करतोयस. तुला वाटतंय की तुझं काम तूच करणार आहेस म्हणून तू चिंताग्रस्त झाला आहेस. अरे अरे, पण तुझा जर माझ्यावर विश्वास असेल तुझा जर माझ्यावर विश्वास असेल तर तुला मी चिंतेमध्ये कसा ठेवेन बाबा? नाहीच ठेवणार, कारण तू माझं बाळच आहेस. आणि म्हणून shri swami samarth निरंतरपणे त्या मंत्राचा जप करत असतात, मी श्री स्वामींचे बाळ आहे, मी श्री स्वामींचे बाळ आहे. आणि या मंत्राचा जप निरंतरपणे करावा आणि स्वतःला सांगावं, लोकांना सांगायला जायचं नाही, स्वतःला सांगावं मी श्री स्वामींचं बाळ आहे. अरे मग आई जशी आपल्या बाळाची काळजी घेते, स्वामीदेव तशीच आपली काळजी घेतात रे बाबा. होय, निश्चितपणे घेतात. त्या विप्राला आपल्या मुलाचं मौजीबंधन करायचं आहे. स्वामींनी कृपा केल्यामुळे काय झालं, अनेक स्वामी भक्तांनी त्याला अर्थसहाय्य केलं, त्याला अर्थसहाय्य केलं, एवढं केलं की त्याला शेवटी म्हणायला लागलं, अरे बाबा बस झालं आता, आणखीन नको, आणखीन नको, कारण मी आसक्तीने ग्रस्त होईन, मी आसक्तीने ग्रस्त होईन. आणि त्याने आपल्या मुलाची मुंज केली. आपल्या मनामध्ये प्रश्न निर्माण होतो कधी कधी, अरे म्हणजे स्वामींनी त्याला होय म्हटलं म्हणजे स्वामी दत्तात्रेयच आहेत का? अरे हो, स्वामी दत्तात्रेय आहेत, स्वामी विष्णू आहेत, स्वामी शंकर आहेत, स्वामी भवानी माता आहे, स्वामी जगदंबा आहे, स्वामी अंबा माता आहे. कारण shri swami samarth हे प्रत्यक्ष परब्रह्म आहे. त्यामुळे नवस तुम्ही कुठल्याही देवाला करा, तो नवस फेडायला आपण स्वामी चरणी आलात तर तुमचा नवस त्या दैवताला पोचतो, एवढं लक्षात ठेवा. shri swami samarth.